खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
किरकोळ कारणावरून पोलिसाला बेदम मारहाण, सहा जणांविरोधात सांगली शहर पोलिसात गुन्हा दाखल. अण्णाभाऊ साठे कमानीजवळ किरकोळ कारणातून सहा जणांनी मिळून सांगली शहर पोलीस ठाण्यातील एका पोलिसाला बेदम मारहाण केल्याची घटना घडली. या प्रकरणी जखमी विनायक मधुकर बामणे, वय वर्ष सदतीस, राहणार सांगली, यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या सचिन मोरे, विवेक मोहिते, आकाश आवळे, राहुल पवार आणि अनोळखी दोघे जण अशा सहा जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय.
जखमी विनायक बामणे हे सांगली शहर पोलीस ठाण्यात हेड कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत आहेत. शनिवारी तीन ऑगस्ट रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास बामणे हे अण्णाभाऊ साठे कमानीजवळील डायना पान शॉप समोर थांबले होते. यावेळी संशयित सहा जण त्या ठिकाणी आले. त्यांनी बामणे यांना शिवीगाळ करत तू पोलीस असशील तुझ्या पोलीस ठाण्यात असं म्हणत हाताने मारहाण सुरू केली. यावेळी बामणे यांनी प्रतिकार केला असता त्यांना खाली पाडून लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. सचिन मोरे यांनी काठीनं मारहाण करून जखमी केलं. यानंतर संशयितांनी बामणे यांच्या कार क्रमांक एम एच दहा सी ए एकोणसाठ एकोणपन्नासला लाथा मारून गाडीचे पंधरा हजाराचे नुकसान केलं. घडलेल्या या घटनेनंतर बामणे यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या संशयित चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.